नमस्कार मैत्रिणींनो, Pihu recipe and art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझी आई नेहमी म्हणायची, न खाई भोगी तो सदाई रोगी. म्हणजे ही भाजी आपण भोगीच्या दिवशी खाल्ली तर वर्षभर निरोगी राहतो. पण ही भाजी बनवायची कशी? चला तर मग मी एकदम सोपी पद्धत घेऊन आलेली आहे. इथे आपण पेरू घेतलेला आहे, वालाच्या शेंगा, बोरं आहेत, ऊस, गाजर, इथे शेंगदाणे आहेत, इकडे आहे वटाणे, हरभरा, वांगी, तीळ, हे सर्व आपल्याला भाज्या घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण शेंगदाणे, तीळ भाजून घेतलेले आहेत. इथे खोबरंही आहे, सुकं खोबरं आहे, हेही भाजून घेतलं आहे आणि आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. इकडे आपण आता एका पॅनमध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये मोहरी तडतडू द्यायची आहे, नंतर जिरे टाकायचे आहेत, नंतर थोडासा लसूण टाकला आहे, कढीपत्ता छान असं लालसर तळू द्यायचं आहे आपल्याला. हे तळल्याच्या नंतर आपल्याला जी काही आपण पेस्ट बनवली होती ती आपल्याला ही छान अशी तळून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत याला छान असं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. एकदम कमी गॅसवरती आपल्याला ही तळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायचं आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे आपण खडा मसाला टाकलेला आहे, म्हणजेच गरम मसाला, हळद, हे छान असं तळून घेऊयात. तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घेऊयात मसाला. बघू शकता छान असं आपल्या मसाल्याला तेल सुटत आहे. एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती केल्याच्या नंतर आपण आपली भाजी करपू शकते, आपला मसाला करपू शकतो. आता आपल्याला जे काही आपण भाज्या घेतल्या होत्या, वटाणे, वालाच्या शेंगा वगैरे, हे सर्व साहित्य आपल्याला या मसाल्यामध्ये टाकायचं आहे. छान असं सर्व आंबट गोड तिखट अशी भाजी आपली होणार आहे. एकदम बाजरीच्या भाकरीसोबत तीळ लावून बाजरीची भाकरी खायची यासोबत मस्तपैकी थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी आणि भाकरी तुम्ही नक्की बनवा. आणि भोगीच्या दिवशी ही भाजी बनवण्याचा मानच असतो. हे सर्व भाज्या टाकून झालेल्या आहेत, हेही छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत, तिळाचा हा मानच असतो या भाजीला. आणि आपल्याला हे छान असं परतवून झाल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडं म्हणजे शिजण्यापुरतं, भाजी आपली शिजली पाहिजे इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे. वरतून थोडेसे कोथिंबीर आणि तीळ टाकलेले आहेत, चवीनुसार मीठ, आणि हे आपल्याला छान उकळा आणून घ्यायचं आहे या भाजीला. आणि उकळा आल्याच्या नंतर कमी गॅस करून 5 ते 10 मिनिट शिजवू द्यायचे आहे. बघू शकता घट्टसर आपली भाजी अशी छान झालेली आहे. तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा.